akola च्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील परीक्षा हॉलजवळ 10 फूट लांबीचा अजगर आढळला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या अजगराला ताब्यात घेतलं असून त्याला लवकरच सुरक्षित अधिवासात सोडलं जाईल. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा परिसर हा विविध वृक्षवल्ली आणि झाडाझुडपांनी आच्छादला आहे. यामुळे इथे सरपटणारे प्राणी नेहमीच आढळत असतात. यासोबतच मोर आणि इतर तृणभक्षी प्राणीही या ठिकाणी पाहायला मिळतात. विद्यापीठाच्या परीक्षा हॉलजवळ हा अजगर आढळला. दरम्यान तिथे असलेल्या तुषार आवारे यांनी या अजगराला पकडून निसर्गमुक्त केलं. याबाबत वन विभागाला देखील माहिती देण्यात आली होती.